हंगामा खड़ा करना इस आयोग का मकसद नहीं होना चाहिए. का मकसद ये भी होना चाहिए कि सूरत बदलनी चाहिए की आदिवासी असेल किंवा मागासवर्गीय समाजाची आजची परिस्थिती काय, आदिवासी भागामधल्या रस्त्यांची क्वालिटी काय, तिथल्या कामाची क्वालिटी काम करत असताना ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात, मागासवर्गीय समाजासाठी आपण जो निधी देतो मला असं वाटतं त्या निधीचा विनियोग योग्य पद्धतीने होतोय की नाही. आजही मागासवर्गीय वसतिगृहांमध्ये काय वाईट परिस्थितीत तिथे मुलं राहतात, आज मात्र मला एकही प्रतिनिधी या आदिवासी समाजाचा या सभागृहात दिसत नाही. मध्यंतरी पुण्यामध्ये जी घटना घडली त्यावेळेस महिला आयोगाचे अनेक प्रश्न खरं तर चव्हाट्यावर आले होते की माझ्या त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी आमच्या साकूर परिसरामधल्या सगळ्या आदिवासी वस्त्यांसाठी मी लाईट, पाणी, रस्ते, घरे, दवाखाना अशी व्यवस्था करू शकलो, याचा खरं तर मला अभिमान आहे. सभापती महोदय, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती याचा आयोग जो दोन हजार पाच साली तयार करण्यात आला होता, त्याच्यात आता वेगळा आयोग करून जमातीचा वेगळा आणि अनुसूचित जातीचा वेगळा करण्याचं हे विधेयक या ठिकाणी आता सभागृहामध्ये आलेलं आहे. या विधेयकाचं खरं तर मी स्वागत करतो, कारण हे विधेयक येणं अत्यंत गरजेचं होतं. कारण ह्याच्यामध्ये जे प्रश्न आहेत, अनुसूचित जमातीचे प्रश्न आणि अनुसूचित जातीचे प्रश्न हे स्वतंत्र असल्यामुळे हे विधेयक येणं मला असं वाटतं जे स्वतंत्र आयोग होणं अत्यंत गरजेचं होतं. सभापती महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये आम्हाला ऑस्ट्रेलिया इथे एका अभ्यास दौऱ्याला जाण्याची संधी मला मिळाली होती आणि ऑस्ट्रेलिया इंडिया युथ डायलॉग नावाच्या भारत सरकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऑस्ट्रेलिया सरकारच्या आणि भारत सरकारच्या त्या कार्यक्रमात मला जाण्याची संधी मिळाली आणि मला तिथं गेल्यानंतर आश्चर्य वाटलं की तिथला जो आदिवासी समाज आहे हा एकोणावीसशे एक सालापासून, मंत्री महोदय, एकोणावीसशे सदुसष्ट सालापर्यंत हा मागणी करत होता की आदिवासीची जनगणना झाली पाहिजे. ही मागणी तब्बल पासष्ट सहासष्ट वर्ष त्या ठिकाणी तो आदिवासी समाज करत होता आणि अखेर एकोणावीसशे सदुसष्ट साली त्या ऑस्ट्रेलियाच्या सरकारने ते मान्य केलं आणि आदिवासी समाजाची जनगणना तिथे चालू झाली. आणि त्याच्यातून एक पुढचा प्रकार त्या ठिकाणी आला आणि ही शंका माझ्या मनामध्ये तिथे आली आणि म्हणून मी तो प्रश्न त्यांना तिथल्या लोकांना विचारला आणि त्यांनी त्याचं उत्तर खऱ्या अर्थाने दिलं. तिथल्या शासकीय कार्यक्रम असो, खाजगी संस्था असो, कंपन्या असो किंवा कुठल्याही प्रकारचं तिथं भाषण जर मंत्री महोदय चालू करायचं असेल तर भाषण चालू करण्याच्या आधी एक कायदाच आहे की मी माझ्या या भूमीच्या सगळ्या आदिवासी लोकांना नमन करतो, त्यांची त्यांचे ज्यांनी ज्यांनी या देशाच्या प्रगतीसाठी काही योगदान दिलं असेल त्यांची आठवण करतो आणि मगच मी भाषण सुरू करतो, असा तिथल्या सरकारी या ठिकाणी सगळ्या भाषणांच्या बाबतीमध्ये सरकार असेल, खाजगी कंपन्या असेल, सगळ्यांना तो नियम खऱ्या अर्थाने दोन हजार आठ पासून तो आला.
आपल्या बिल आपल्या बिलावर बोलाल ना आपल्या एक
खरं तर हे सांगण्याचं कारण असं आहे की हा जो आयोग आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे तो आदिवासी समाजासाठी अनु अनुसूचित जमातीचा आयोग असो किंवा अनुसूचित जातीचा आयोग असो, हे दोन्ही आयोग आणण्याच्या मागे आपला खरा उद्देश जो आहे तो त्या समाजाला न्याय देण्याचा आहे.
कोणतं बिल ना? खनिकर्म
त्या समाजाच्या विरुद्ध असलेले जे अत्याचार आहेत त्या अत्याचारांना कुठंतरी कायदेशीर संरक्षण देण्यासाठी खरं तर क्वाशी ज्युडिशियल अधिकार असलेला हा आयोग करण्याचा प्रयत्न आपण सा-, सातत्याने करतो आहे.
सोमवारी हे दोन हे राहिलेले आज काढून घेशील.
सभापती महोदय, आदिवासी समाज हा या देशातला मूळ निवासी समाज आहे. त्यांचा या इथल्या असलेल्या जल जमी जल जंगल जमीनवर खऱ्या अर्थाने अधिकार जर कोणाचा असेल तर तो आदिवासी समाजाचा आहे. आमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यामधला चोपडा सारखा तालुका असेल, या सगळ्या तापी खोऱ्यामध्ये, त्याचबरोबर नाशिकमधला इगतपुरी असेल, त्र्यंबक असेल, पेठ सुरगाणासारखे तालुके असतील आणि आमच्या नगर जिल्ह्यामधला अकोले तालुका असेल, या सगळ्या तालुक्यांमध्ये आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर राहतो आणि त्यांच्यावर कुठल्या पद्धतीचे अत्याचार चाललेले आहेत हे देखील आम्ही सातत्याने पाहतो. इथे अनेक चर्चा झाली, अनेक लोकांनी सांगितलं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षांना देखील आदिवासी समाजाची किंवा मागासवर्गीय समाजाची जी आजही परिस्थिती आहे ती परिस्थिती बदलली पाहिजे. त्यासाठीचा खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की हा आयोग या निमित्ताने नेमला जातोय. खरं तर अशा पद्धतीचा स्वतंत्र आयोग हा छत्तीसगड असेल, गुजरात असेल, तेलंगणा, मध्य प्रदेश या राज्यांनी केलेला आहे आणि मला असं वाटतं की त्याची महाराष्ट्रामध्ये देखील सुरुवात होणं अत्यंत गरजेचं होतं आणि म्हणून सरकारने ते पाऊल उचललं, त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. खरं तर दोन हजार पाच साली सुरू झालेल्या या आयोगात दोन हजार अकरा साली आपण पाहिलं की जनगणनेमध्ये बारा टक्क्यापर्यंतचे मागासवर्गीय आणि जवळजवळ नऊ पॉईंट पाच टक्के हे आदिवासी समाज हा आपल्या जनगणनेमध्ये आलेला आहे आणि या आदिवासी समाजाला न्याय देण्यासाठीचा हा आयोग आहे. अठरा पगड जाती असतील, बाला बलू बारा बलुतेदार असतील, महार, मांग, चांभार, ढोर, मेहतर, वडार, भांगा भांगार, कोळी, महादेव असे वेगवेगळ्या अनुसूचित जाती आहेत. तर त्याचबरोबर भिल्ल, गौंड, कोलाम, कोकणा, कातकरी, वेगवेगळ्या प्रकारचे जे कोळी असतील हे प्रकारचे अनुसूचित जमाती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे.
आता आपण
खरं तर आयोग स्वतंत्र झाल्यामुळे स्वतंत्र ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी मांडले जातील आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळेल अशी खऱ्या अर्थाने भावना आपली सगळ्यांची आहे.
हे एक तर गेलं, खनिकर्म केलं, आता किती राहिले म्हणलं? जाती आणि जमाती.
सभापती महोदय, मला आपल्याला या निमित्ताने सांगायचं आहे की आरक्षणाचा मुद्दा आपण पाहिलेला आहे. आजही विधानसभेमध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंचवीस जागा अनुसूचित जमातीच्या आहेत, परंतु या जर सभागृहात विधान परिषदेमध्ये पाहिलं तर मागच्या काळामध्ये आमच्या पाडवींच्या निमित्ताने एक आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व होतं. आज मात्र मला एकही प्रतिनिधी या आदिवासी समाजाचा या सभागृहात दिसत नाही आणि तरी देखील मला निश्चितपणे त्याच्यामुळे आमची जबाबदारी जास्त आहे मंत्री महोदय, की जर या समाजाचा प्रतिनिधी जर या सभागृहात नसेल तर त्या समाजाचं त्या समाजाचं प्रतिनिधित्व करणं आणि त्यांची भूमिका मांडण्याचं काम खऱ्या अर्थाने या सभागृहात आम्ही या निमित्ताने करतोय. मला सभापती महोदय हे सांगायचे की महाराष्ट्रात अनेक आयोग आहेत ज्याचा उल्लेख विरोधी पक्षनेत्यांनी देखील आपल्या भाषणात केला, परंतु त्या आयोगांचं कामकाज किती दर्जेदार आहे याचा देखील मला असं वाटतं की अभ्यास या निमित्ताने होणं गरजेचं आहे. महिला आयोग आपल्याकडं आहे, महिला आयोगाची काय परिस्थिती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मध्यंतरी पुण्यामध्ये जी घटना घडली त्यावेळेस महिला आयोगाचे अनेक प्रश्न खरं तर चव्हाट्यावर आले होते. परंतु मला असं वाटतं की महिला आयोग असेल किंवा अल्पसंख्याक आयोग असेल किंवा अन्य जे आयोग असतील, या सगळ्या आयोगांच्या देखील खऱ्या अर्थाने किती परिणाम त्या समाजावर किंवा त्या घटकांसाठी ज्यांच्यासाठी आपण आयोग केलेले आहे त्यांच्यासाठी होतो, हे देखील मला असं वाटतं की गरजेचं आहे.
आजच्या परिस्थितीनुसार बरोबर हँडल करू आपण आता. सध्या तसं अजून काय काय मुवमेंट होतात बघूया.
म्हणून मंत्री महोदय या आयोगाचे सदस्य नेमत असताना दोन्ही आयोगाचे अनुसूचित जमातीचे आणि अनुसूचित जातीचे आधी नेमत असताना ते किती अधिकारी असावेत किंवा राजकीय लोक असावेत किंवा कोण असावे ह्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, परंतु ते करत असताना त्यांची त्या समाजाप्रती किती भावना आहे ही भावना मात्र निश्चितपणे आपण खरं तर पाहिली पाहिजे. सभापती महोदय, दोन हजार सात साली ज्यावेळेस मी पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो, मी निवडून आल्यानंतर पहिल्या माझ्या पाच वर्षात माझ्या जिल्हा परिषद गटात आदिवासी समाज नव्हता, परंतु दोन हजार बाराला ज्यावेळेस मी साकूर या आमच्या संगमनेर तालुक्यातल्या जिल्हा परिषद गटात निवडून आलो, त्यावेळेस आल्यानंतर त्या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणावर आदिवासी समाज त्या जिल्हा परिषद गटामध्ये होता. आणि जिल्हा परिषदेमध्ये निवडून आल्यावर मला पहिल्यांदा खरं तर आमचे नेते बाळासाहेब थोरातांनी मला बोलवलं आणि मला सांगितलं की तू निवडून आलेला आहे, पहिलं काम जर आपल्याला करायचं असेल तर या साकूर जिल्हा परिषद गटामधले जेवढे आदिवासी वस्त्या आहेत या आदिवासी वस्त्यांसाठी रस्ते, त्या आदिवासी वस्त्यांसाठीची लाईटची व्यवस्था, त्या आदिवासी वस्त्यांसाठीची पाण्याची व्यवस्था, हे सगळं आपल्याला करायचं आहे. कारण तो जो भाग होता तो दोन हजार नऊच्या आधी अकोले विधानसभेमध्ये होता आणि काहीसा दुर्लक्षित असलेला तो भाग होता. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की माझ्या त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी आमच्या साकूर परिसरामधल्या सगळ्या आदिवासी वस्त्यांसाठी मी लाईट, पाणी, रस्ते, घरे, दवाखाना अशी व्यवस्था करू शकलो, याचा खरं तर मला अभिमान आहे. सभापती महोदय, या सभागृहामध्ये अनेक चर्चा झाली की आदिवासी असेल किंवा मागासवर्गीय समाजाची आजची परिस्थिती काय, खडसे साहेबांनी अतिशय सविस्तरपणे याचं विश्लेषण खरं तर केलेलं आहे. चित्राताई वाघ यांनी त्याच्यानंतर सांगितलं की ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे ती खरी नाही, परंतु मला आपल्याला सभागृहाला या निमित्ताने सांगायचं आहे की अनुसूचित जमातीच्या आदिवासी समाजावर असेल किंवा अनुसूचित जातीच्या मागासवर्गीय समाजावर असेल, ज्या परिस्थितीची चर्चा इथं सदस्यांनी केली ती वस्तुस्थिती आहे आणि ती वस्तुस्थिती सांगत असताना ती काय आज निर्माण झालेली नाही किंवा त्याला विद्यमान कोणालाही मला असं वाटतं जबाबदार धरता येणार नाही, कारण मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षात आणि पासष्ट वर्षाच्या महाराष्ट्रात ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की हा जो आयोग आपण या निमित्ताने करतोय, या आयोगाच्या माध्यमातून चपराक या सगळ्या मान मानसिकतेला बसली पाहिजे, त्याच्यात बदल हा झाला पाहिजे. खरं तर मंत्री महोदयांना मी मध्यंतरी भेटलो होतो, आदिवासी विकास मंत्र्यांना भेटलो आणि त्यांच्याशी चर्चा करताना सभापती महोदय आम्ही एक चर्चा केली की आदिवासी अनुदानित आश्रमशाळा असतील किंवा मागासवर्गीय समाजाच्या ज्या आश्रमशाळा असतील, वसतिगृह असतील किंवा यांची जी परिस्थिती आहे ही परिस्थिती अतिशय दयनीय आहे. आजही मागासवर्गीय वसतिगृहांमध्ये मंत्री महोदय आपण स्वतः गेल्याच्या देखील मीडियामध्ये बातम्या आम्ही पाहिल्या, काय वाईट परिस्थिती तिथल्या परिस्थितीत ते मुलं राहतात. खरं तर खडसे साहेबांनी अतिशय चांगलं सांगितलं की ते फक्त माणसाचे पिल्लं आहेत, बाकी त्यांच्याकडं मात्र जनावरांपेक्षा वाईट अवस्था ही खऱ्या अर्थाने आदिवासी आश्रमशाळांमध्ये देखील आहे आणि तशीच परिस्थिती काहीशी ही वसतिगृहांमध्ये देखील आहे. मला असं वाटतं सभापती महोदय, मी मंत्री महोदयांना मध्यंतरी भेटून सांगितलं होतं की ह्याचं थर्ड पार्टी ऑडिट होणं गरजेचं आहे आणि Tata institute of social science सारख्या एका संस्थेला आपण याच्यामध्ये एक खरं तर ऑडिट करायची जबाबदारी दिली पाहिजे की जे लोक खऱ्या अर्थाने ऑडिट करतील आणि बघतील की आपण एवढा निधी पाठवतोय, नऊ टक्के आदिवासी समाजासाठी, बारा टक्के आपण मागासवर्गीय समाजासाठी निधी पाठवून देखील जर पासष्ट वर्षात जर त्याची परिस्थिती सुधरत नसेल तर मला असं वाटतं की याचं कुठंतरी आत्मपरीक्षण करण्याची वेळ ही सरकारवर आलेली आहे आणि ते करण्यासाठी कुठल्या तरी तिसऱ्या गोष्टी, तिसऱ्या एखाद्या पार्टीला, टाटाच्या तीस सारख्या एखाद्या तिसऱ्या थर्ड पार्टीला आपण याचं ऑडिट करण्याची जबाबदारी दिली पाहिजे. आणि सभापती महोदय, मला आपल्याला या निमित्ताने हे सांगायचं आहे की या आयोगामध्ये इथं अनेक लोकांनी चर्चा केली, मध्यंतरी आत्ता चर्चा करत असताना काही सदस्यांनी सांगितलं की आदिवासी भागामधल्या रस्त्यांची क्वालिटी काय, आदिवासी भागामधल्या किंवा मागासवर्गीय दलित वस्त्यांमधली परिस्थिती काय, तिथल्या कामाची क्वालिटी काम करत असताना ठेकेदार कशा पद्धतीने भ्रष्टाचार करतात. मला असं वाटतं का या आयोगाच्या कक्षेमध्ये अशा ठेकेदारांवर कारवाई करणं, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करणं देखील आलं पाहिजे. ॲट्रॉसिटी किंवा अत्याचार हा फक्त मारहाणीतून किंवा बोलीचालीतूनच असला नाही पाहिजे, तर ज्या निधीचा आपण आदिवासी समाजासाठी किंवा मागासवर्गीय समाजासाठी आपण जो निधी देतो, मला असं वाटतं त्या निधीचा विनियोग योग्य पद्धतीने होतोय की नाही, क्वालिटी होतोय की नाही, आणि नसेल होत तर संबंधित अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारांवर देखील कारवाई करण्याचा अधिकार या आयोगाला असला पाहिजे, असं मला या निमित्ताने खरं तर वाटतं. सभापती महोदय, खरं तर जल, जंगल आणि जमीन याच्यावर अधिकार असलेला हा आदिवासी समाज हा आपला अभिमान आहे, आपला स्वाभिमान आहे आणि मागासवर्गीय समाज जो आहे, जो खऱ्या अर्थाने किती मोठे उद्योगपती असो, या देशामध्ये अंबानी असो, अदानी असो, मोठे मोठे फॅक्टरी असो, पण अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार जो काम करतो, मला असं वाटतं की तेच कामावर खऱ्या अर्थाने आपल्या देशाची अर्थव्यवस्था आणि देश आपला उभा आहे. आणि म्हणून या समाजाला न्याय देण्यासाठी मला असं वाटतं की अत्यंत सकारात्मक विचार, फक्त अत्याचारांवरच्या सुनावण्या घेणं आणि त्याच्यावर कारवाई करणं इतक्यापुरता हा आयोग असता कामा नये, तर समाजासाठी सकारात्मक काम करण्यासाठी देखील या आयोगाने काम करणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. कारण जे जे आयोग या ठिकाणी आपण बघतो तिथं तक्रारीच फक्त जातात, सुनावण्याच होतात. आणि म्हणून मला असं वाटतं का सिर्फ हंगामा खड़ा करना इस आयोग का मकसद नहीं होना चाहिए, इसका मकसद ये भी होना चाहिए की सूरत बदलनी चाहिए. अशा पद्धतीने या आयोगाने काम करावं अशी मी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. या विधेयकांचं विधेयकांचं स्वागत करतो, या विधेयकाला पाठिंबा देतो आणि थांबतो.